लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या असता असल्या तरी जसं की महायुतीचं सरकारमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटत नसला तरी दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं वातावरण पाहायला मिळते. महाविकास आघाडीचा जागा वाटपांचा फॉर्म्युला पूर्ण झालेला आहे. आमचा संपूर्ण जो आमचा जो एक बैठका घेण्याचा मागचा जो उद्देश होता तो पूर्ण झाला असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात येते. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे, कारण जेव्हापासून महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत तेव्हापासून वंचितची भूमिका ही काहीशी संभ्रम अवस्थेतली पाहायला मिळते. <clears throat> महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा त्यामुळे सुटतो सुटतोय की नाही असाही प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. वंचितच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच आता महाविकास आघाडीने पुन्हा वंचितला थेट अल्टिमेटम दिल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी महाविकास आघाडीकडून महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी वंचितची समजूत काढण्याचा प्रयत्न केला किंवा वंचित ही आमच्या बाजूनेच आहे, आम्ही वंचितचा विचार करूनच जागा वाटप जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरवला जाईल असं महाविकास आघाडीकडून बोललं जात असताना आता मात्र महाविकास आघाडीने थेट वंचितला अल्टिमेटम दिला आहे. वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar यांना हा अल्टिमेटम देण्यात आले असल्याची माहिती आहे आणि आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमचा जो काही निर्णय असेल महाविकास आघाडीत येण्यासंदर्भातला त्याबाबत स्पष्टीकरण द्या अशा प्रकारचा हा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. Prakash आंबेडकरांनी आतापर्यंत जी भूमिका घेतली आहे ती कुठेतरी ताणलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्याबाबतचा सस्पेन्स कायम राहिलेला आहे. माध्यमांमध्ये सुद्धा prakash ambedkar किंवा वंचितच्या काही नेत्यांनी येऊन नाराजी व्यक्त केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांसंदर्भात ही नाराजी होती आणि त्यामुळे या वंचितच्या या ताणलेल्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी वंचितला सुद्धा, वंचितच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या आपल्या भूमिकेबद्दल काही प्रमाणात डाऊटच आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीला सुद्धा आता हा प्रश्न पडलेला आहे की वंचितला नेमकं पुढे घेऊन जायचं की नाही, कारण अजून तरी वंचितकडून कोणतीही भूमिका घेण्यात आलेली नाहीये. त्यातच याआधी Prakash आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यक्रमांना उपस्थिती लावू नका, हजेरी लावू नका, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. कारण अद्याप तरी आपली युती झालेली नाहीये, आपण महाविकास आघाडीमध्ये सहभाग घेतलेला नाहीये अशा प्रकारची भूमिका Prakash आंबेडकरांनी व्यक्त केली होती आणि त्यामुळेच त्यांच्या भूमिकेबाबत कायम सस्पेन्स राहिलेला आहे. आणि अशातच आता वंचितला महाविकास आघाडीनं अल्टिमेटम दिला. आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत वंचितला आपला निर्णय घेता येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वंचितला भूमिका जाहीर करण्यासाठी ही महाविकास आघाडीकडून अखेरची मुदत असली असणार असल्याचं बोललं जातं. आज सात वाजेपर्यंतच त्यांना आपला निर्णय द्यायचा आहे. लोकसभा निवडणुकांच्या या तारखा जाहीर झाल्या असल्या तरी या महाविकास आघाडीचा सुद्धा तिढा सुटत नसल्याचं यामुळेच स्पष्ट होत आहे. आणि वंचितने आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमचा निर्णय द्या, नाहीतर आम्ही आमचं वेगळं लढू असा अल्टिमेटम महाविकास आघाडीकडून देण्यात आलेला आहे. यापूर्वी जर का आपण पाहिलं तर महाविकास आघाडीनं वंचितसाठी जवळपास लोकसभेच्या चार सीट सोडल्या असल्याची माहिती आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा माहिती दिली होती आणि त्याआधी सुद्धा जी मुंबईत राहुल गांधी यांच्या सभेला prakash ambedkar यांनी उपस्थिती लावली होती. त्यामुळे ते महाविकास आघाडीसोबत असणार किंवा या लोकसभेमध्ये त्यांची सुद्धा वंचितची सुद्धा महाविकास आघाडीसोबत युती पाहायला मिळेल असं जवळपास कुठेतरी स्पष्ट झालं होतं. मात्र तरीही वंचितने आपला जो निर्णय आहे तो कुठेतरी अद्याप तरी स्पष्ट केलेला नाहीये. आपला निर्णय वंचितनं गुलदस्त्यातच ठेवला आहे आणि त्यामुळे त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे त्यांनी आता थेट माध्यमांसमोर किंवा जाहीर करावं अशा प्रकारची भूमिका महाविकास आघाडीने घेतली आणि त्यामुळेच महाविकास आघाडीने आता हा अल्टिमेटम दिलेला आहे. आजची शेवटची वेळ त्यांना दिलेली आहे. prakash ambedkar यांची वंचित बहुजन आघाडी ही ऐनवेळी जर का महाविकास आघाडीत आली नाही तर महाविकास आघाडीचा जो जागा वाटपांचा फॉर्म्युला असणार आहे तो शिवसेना ठाकरे गटासाठी बावीस, राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी दहा आणि काँग्रेससाठी सोळा असा हा फॉर्म्युला राहणार आहे. शिवसेनेने जो बावीस जागांसाठीचा आग्रह केला होता तो कुठेतरी शिवसेनेसाठी ठाकरे गटासाठी देण्यात आलेला आहे आणि त्यापाठोपाठ काँग्रेसला सोळा जागा मिळतील आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला दहा जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. असाच हा फॉर्म्युला असू शकतो जर का वंचित यामध्ये सहभागी झाली नाही तर. पण जर का वंचित सुद्धा या महाविकास आघाडीमध्ये आली, महाविकास आघाडीसोबत एकत्र जर का ते लढले तर मात्र या फॉर्म्युलामध्ये बदल झालेला पाहायला मिळेल आणि त्यापैकी शिवसेना ठाकरे गटाला वीस जागा मिळतील, काँग्रेससाठी पंधरा आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी नऊ जागा असू शकतात आणि शिवसेनेच्या दोन आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या प्रत्येकी एक एक अशा एकूण चार जागा या वंचितला सोडल्या जातील असा एक फॉर्म्युला असू शकतो अशी माहिती आहे. मात्र आता ही भूमिका कोणा आता भूमिकेकडे लक्ष लागलं आहे ते वंचितच्या prakash ambedkar नेमकं काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि महाविकास आघाडीने जो अल्टिमेटम दिलाय त्याकडे सुद्धा वंचित कसं पाहणार हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.